सगळ्यात महत्त्वाचा आजचा आपला जो विषय आहे तो टीईटी एक्झाम दोन हजार पंचवीस जी की नोव्हेंबरमध्ये आहे, त्या परीक्षेची तयारी कशी करावी. कारण आता बऱ्याच शिक्षकांना माहिती आहे की आपल्याला टीईटी पास होणं हे अनिवार्य आहे, पण काय होतं आपल्याला कामामुळे जास्त वेळ मिळत नाही. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे, मी तुम्हाला काही शॉर्टकट अभ्यास सांगणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला चॅनलबद्दल किंवा तुमच्या टीईटी परीक्षेबद्दल अधिकची माहिती मिळेल. तर सगळ्यात महत्त्वाचं, जास्त टाईमपास न करता आपण काय करणार आहोत, विषय वाईज कोणत्या परीक्षेसाठी काय अभ्यास केला पाहिजे हे आपण बघणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे आपल्या टीईटी परीक्षेला पेपर एक आणि पेपर दोन या दोघांनाही तीस गुणांसाठी आपला मानसशास्त्र हा विषय असतो, म्हणजे आपण सायकोलॉजी म्हणतो इंग्लिशमध्ये. मग या विषयाचा अभ्यास कसा करायचा, तर या विषयाचा अभ्यास करताना सगळ्यात महत्त्वाचं आहे या विषयासाठी तुम्हाला काय करायचं आहे की अध्ययन अध्यापनाचे मानसशास्त्र जे डी एड आणि बी एडचं पुस्तक आहे त्याचा अभ्यास करा. आणि याच्याच बरोबर आणखी महत्त्वाचं आहे ते म्हणजे ज्या काही जुन्या प्रश्नपत्रिका आहे ह्या जुन्या प्रश्नपत्रिकांचा सुद्धा अभ्यास करा. त्यामध्ये मागील वर्षी कशा पद्धतीचे प्रश्न आले त्याचा अभ्यास तुम्ही केला तर तुम्हाला मानसशास्त्रात तीस पैकी काहीही झाले तरी ट्वेंटी फाईव्ह प्लस म्हणजे पंचवीसपेक्षा जास्त मार्क्स मिळतील सहज. त्यानंतरचा दुसरा पुढचा विषय आहे तो म्हणजे तीस गुणांसाठी मराठी विषय. या मराठीचा अभ्यास कसा करायचा, तर या मराठी विषयाचा अभ्यास करताना सगळ्यात महत्त्वाचा आहे मोरा वाळंबे किंवा बाळासाहेब शिंदे या दोघांपैकी एकच पुस्तकाचा अभ्यास करा. किंवा तुम्हाला मराठी विषयाशी रिलेटेड जर व्हिडिओ पाहिजे असतील तर आपला हे जे काही ज्ञानसागर अकॅडमी हे जे काही हँडल आहे यावर मी बरेचसे व्हिडिओ बनवून टाकलेले आहे, ते व्हिडिओ तुम्ही बघू शकता. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा पुन्हा एकदा तोच प्रश्न की जुन्या प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करा. जुन्या प्रश्नपत्रिकांमध्ये कोणत्या टॉपिकवर काय प्रश्न आले हे नक्की अभ्यासा. त्यानंतर साहित्य संमेलनावर एक प्रश्न बऱ्याच वेळेस परीक्षेत विचारला जातो, ते साहित्य संमेलनाचा व्यवस्थित अभ्यास करा. हा लेखक परिचय कुठे बघायचा, लेखक परिचय तुम्ही जर पहिली ते आठवीपर्यंत जी काही पुस्तकं आहे त्यामध्ये प्रत्येक कविता धड्याला अनुसरून काही महत्त्वाचे लेखक आहे त्यांचा परिचय असतो. याशिवाय इयत्ता आठवी आणि इयत्ता पाचवीच्या स्कॉलरशिपच्या पुस्तकात पण लेखक परिचय असतो, तर तो व्यवस्थित पाठ करून ठेवा, त्याच्यावर बरेच प्रश्न आले आहे. हे झाले तुमचे साठ तीस गुण आहे इंग्लिश. इंग्लिशमध्ये जास्त काही अभ्यास करता येत नाही तर आम्हाला शॉर्टकट करा. जुन्या प्रश्न घ्या, जुन्या प्रश्नपत्रिकांमध्ये ग्रामरचे जे टॉपिक आहे ते टॉपिक निवडून घ्यायचे. आपल्याला धडे माहीत होतात कुठल्या धड्यावर प्रश्न विचारलेले आहे. समजा क्वेश्चन टॅग आहे, do as directed आहे, जसं डायरेक्ट टू इनडायरेक्ट आहे, टेन्स आहे, हे जे टॉपिक आहे तुम्हाला जास्त समजत नसेल तर एकदम सोपी ट्रिक, तुम्ही त्या टॉपिकचं साधं नाव टाका. समजा टेन्सवर एखादा प्रश्न आला, टेन्सचं नाव यूट्यूबवर टाका आणि तेवढाच फक्त त्या यूट्यूबवरून समजून घ्या की या टेन्समध्ये सोडवायचं कसं आहे. किंवा आपण तुम्ही सांगितल्याप्रमाणे माझ्या चॅनलवरही त्याचे काही व्हिडिओ आहे ते तुम्ही बघू शकता. जो टॉपिक तुम्हाला अडचण असेल तो फक्त यूट्यूबवर टाकून फक्त तेवढ्याच टॉपिकचा अभ्यास करा, इतर अभ्यास करत बसू नका. त्यानंतर पुढचा विषय आहे जो पैकीच्या पैकी गुण मिळवून देतो तो म्हणजे समाजशास्त्र. बघा, ज्यांचा पेपर एकसाठी समाजशास्त्र हा विषय निवडला तर सगळ्यात सोपं आहे अभ्यास करायचा काय, हे बरेच विद्यार्थी काय करतात, वेगळाच अभ्यास करत असतात, एवढं काही करायची गरज नाही. तुम्हाला इयत्ता तिसरी ते दहावीपर्यंतची पुस्तके घ्यायची, कुठली, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र आणि विज्ञान यांच्या वन लाईनर क्वेश्चनच्या नोट्स काढा. आधी ही पुस्तकं वाचा. पुस्तकं छोटी असल्यामुळे सुद्धा आनंद वाटतो आणि ही पुस्तकं वाचल्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं डि डिटेल वाचल्यामुळे तुम्हाला काय होणार आहे, त्या पुस्तकात काय दिलेलं आहे ह्या गोष्टी समजायला सोप्या जातील. कारण चित्र असतात आणि एक पुस्तक वाचायला माझ्या मते जास्तीत जास्त एक तास लागतो, जास्त वेळ लागत नाही. यातून स्वतःच्या नोट्स तयार करा. यातून जर तुम्ही स्वतःच्या नोट्स तयार करा तर तुम्हाला साठपैकी काही झाले तरी फिफ्टी प्लस मार्क मिळायला पाहिजे. माझा आत्तापर्यंतचा एक्सपिरियन्स आहे. तुम्ही आणि याच्याशिवाय जुन्या प्रश्नपत्रिका बघा, नोट्स काढल्यानंतर या प्रश्नपत्रिका बघा, आधी बघू नका. जुन्या प्रश्नपत्रिका जर बघितल्या तर जुन्या प्रश्नपत्रिकांमध्ये सुद्धा तुम्हाला हे प्रश्न व्यवस्थित तुम्ही काढलेल्या नोट्समधूनच सापडतील. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तुम्ही तुमच्या नोट्स एकदा त्यातून घेतल्या की तुम्हाला काही अडचण येणार नाही. त्यानंतर पुढे बघा, हे झाले साठ गुण. आता काही जणांचा ऑप्शन असतो, सर आमचं समाजशास्त्र नाही, मग गणित आणि विज्ञानासाठी काय करू, त्यासाठी तेच आहे. तुम्हाला काय करायचं आहे, साठ गुणांसाठी तुमचा जो काही गणित विज्ञान हा असेल तर तुम्हाला काय घ्यायचं आहे, हे साठ गुण कसे घ्यायचे, इयत्ता तिसरी दहावी विज्ञानाचे पुस्तक घ्या, इयत्ता पाचवी ते आठवी गणिताचं स्कॉलरशिपचं पुस्तक घ्या आणि ज्या काही जुन्या प्रश्नपत्रिका आहे यांचा अभ्यास करा. एवढा जर तुम्ही अभ्यास परफेक्टली केला तर तुम्हाला नव्वद मार्क्स सहज मिळू शकतात. फक्त हा शॉर्टकट अभ्यास करा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या शिक्षक मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला लाईक करा. हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.